Hi friends, #Hitika Chougule या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे हा आम्ही क्रिसमसच्या दिवशी काढला होता, पण काय कारणाने ते 31ला अपलोड केला नाही. तर हा जो व्हिडिओ आहे हा फिनिक्स मॉल, कुर्ला जो फिनिक्स मॉल आहे तिकडचा व्हिडिओ आहे. आणि तिथे दरवर्षी क्रिसमसला किंवा न्यू इयरला डेकोरेशन केलेलं असतात, तर त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा, इंस्टाग्रामची ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि आमचे व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ संडेला असतात रात्री 8च्या नंतर, नक्की बघा.